हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे ना माझी सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आज आमच्याकडे ना बऱ्याच दिवसांनी ऊन पडले. पाऊस नव्हता पण असं आहे ना ढगाळ वातावरण असायचं आणि त्याच्यामुळे ऊन पण नसायचं. पण आज आहे ना खूप मस्त वाटतंय, मस्तपैकी सकाळी ना असं कोमट ऊन पडलेलं आहे. तर आज आहे ना मी तुमच्याशी माझं आणि आरूचं डेली रुटीन कसं असतं हे शेअर करणार आहे. त्याला सांभाळून मी सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करते हे सुद्धा शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच छान छान व्हिडिओजसाठी आपल्या व्हिडिओंना लाईक पण करत चला. आणि स्वतःला आहे ना मी लवकर उठण्याची सवय लावून घेतलेली आहे. जवळजवळ 1-1.5 महिना झाला. आणि लवकर उठल्याने होतं काय की आपली जी कामं आहे ती लवकर आवरतात. जवळजवळ मी 5-5:30ला उठते आणि आंघोळ वगैरे आवरल्यानंतर मी लगेचच कपडे आवरून घेते, कारण आरू उठल्यानंतर आहे ना तो पण बाथरूममध्ये येतोच येतो कपडे धुण्यासाठी आणि गारव्याचं वातावरण असल्यामुळे ना त्याला लगेचच सर्दी वगैरे होते, म्हणून मी ना आवरून घेते. मेन म्हणजे ना जर मी कपडे लवकर धुवून घेतली ना तर मला आहे ना असं वाटतं की दिवसभराची माझी निम्मे कामं संपली असं मला वाटतं डायरेक्ट कपडे धुतल्यानंतर, कारण मला एवढं कपड्यांचं टेन्शन असतं आणि आरू पण त्यात बाथरूममध्ये लुडबुड करत असतो, म्हणून ते पण थोडंफार हे होतं. नॉर्मल अशी ओली कपडे आहे ती ना मी आता घरात टाकून देते, कारण ढगाळ वातावरणामुळे ना ती सुकत नाही आणि अशी सारखं थोडीशी ओलसर राहिली ना की असं त्यांच्यामधून कुबट वास येतो, म्हणून मी ना इथे टाकून देते. आणि ही जी दोरी ना मी बांधली कशी, तर बेडरूमचं हँगर आणि जे वॉशरूमकडचं हँगर आहे त्याला मी बांधलेली आहे. खिळा मी अजिबात ठोकला नाही आणि मला ते आवडलं पण नाही, म्हणून मी अशा पद्धतीने जुगाड केला. आणि आता आहे ना मी अरोमा डिफ्युजरचा दिवा आहे तो लावून देते. आणि याच्याविषयी ना मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी बोललेली आहे आणि या दिव्याविषयी माहिती ना मला आरूच्या आजींकडूनच झाली होती, कारण पहिले तर त्यांनीच मागवला होता हा दिवा ऑनलाईन आणि मस्तपैकी वास वगैरे यायचा, म्हणून मी पण मागवला, म्हटलं मागून बघू छान वास वगैरे येतो. तर आता आहे ना माझ्यासाठी ना मी दूध बनवून घेते, चहा सोडला आहे त्याच्यामुळे मी दूधच घेते. आणि इकडे ना आम्ही डायरेक्ट गोठ्यात जाऊनच दूध घेतो, त्याच्यामुळे दुधाची क्वालिटी ना खूप मस्त भेटते. आणि तुम्ही पाहिलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये तर मी ना आठवड्याला जवळजवळ तूप बनवत असते, कारण दुधाची क्वालिटी छान असल्यामुळे ऑटोमॅटिकली साय जी असते ना ती खूप जाड लागते. दूध तापत होतं तोपर्यंत आहे ना मी इकडे पीठ मळून घेतलं आणि आता त्याला जरा वेळ ना मुरण्यासाठी ठेवते. तर मी ना या डब्यात आहे ना पीठ काढून घेतलंय, तर मी सहसा काढत नाही, पण रात्री ना मी पिठाचा डबा धुवून ठेवलाय आणि दुपारून ना मला ते डब्यामध्ये भरायचं आहे. आणि मला आहे ना शू रॅक पण घ्यायचं आहे, पण मला जसं पाहिजे ना तसं भेटत नाहीये. मी ऑफलाईन पण पाहिलं, ऑनलाईन पण पाहिलं, मला जसं हवं आहे तसं भेटलंच नाही. आणि बनवून घ्यायचं म्हटल्यावर आहे ना ते बजेटच्या बाहेर जातं आहे, त्याच्यामुळे सध्या ना मी असंच पिशवीमध्येच ठेवलं आहे ते सगळं. आणि आता आहे ना मी हॉलमध्ये आणि किचनमध्ये ना झाडू मारून घेते, कारण बेडरूममध्ये ना आरू आणि त्याचे पप्पा झोपले, त्याच्यामुळे तिकडे काही करता येत नाही, म्हणून मी बेडरूमच्या बाहेर काय करायचं ते करत बसते माझं माझं. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे ना बऱ्यापैकी वेळ असतो, त्याच्यामुळे ना मी आवरून घेते.
आणि आता ना इथे आरू पण उठून आला आहे आणि त्याचं उठल्यानंतर आहे ना सगळ्या गोष्टी मूडवर डिपेंड असतात आणि त्याच्यावरच माझी कामं ठरतात. जर तो चिडचिड करायला लागला तर मग त्याच्या मागेच सारखं फिरावं लागतं आणि शांत राहायला मग काय नाही, होतात बरोबर कामं वेळेवर. आणि आज आहे ना आरूचा मूड काही व्यवस्थित नव्हता म्हणून तो डायरेक्ट रडायलाच लागला. आणि आरूचा जो उठण्याचा टायमिंग आहे ना तो 7:30 ते 8च्या दरम्यान उठून जातो बरोबर. आणि रात्री ना आरूचा झोपण्याचा असं काही टायमिंग नाही आहे, पण मी त्याला आहे ना रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान झोपवण्याचा प्रयत्न करते. पण जर तो दुपारी झोपला नाही तर मग रात्री ना लवकर झोपण्यासाठी ना खूप जास्त चिडचिड करतो आणि झोपून पण जातो तो लवकर. आणि आता आहे ना दूध तापून झालेलं होतं म्हणून मी ना आमच्या दोघांसाठी घेतलं. आणि आता आहे ना तुमच्या मनात प्रश्न येत असेल की मी पीठ मळून घेतलं, झाडू मारून झाला, आरुला शांत केलं उठल्यानंतर आणि आत्ता दूध तापलं. तर दूध आहे ना हे 1.5 लिटर होतं आणि मी खूप कमी गॅसवर दूध तापत असते म्हणून एवढा वेळ लागला. आणि त्याला ना पहिले मी शांत केलं, फ्रेश केलं आणि आता बघा तो कसं गाडीबरोबर खेळायला लागला आणि खातो पण बरोबर त्याच्या हाताने. आमचा दूध बिस्किट वगैरे घेऊन झालं आणि आज आहे ना मी बनवते वांगे बटाट्याची भाजी. मटेरियल वगैरे कट करून घेतलं आणि आरूचं ना इकडे वेगळं चालू होतं की मला दगडं आणून दे. तर ही दगडं म्हणजे ना काल तो आजींकडे गेला होता आणि त्यांनीच तिकडनं कुठून आणली ती दगडं आणि छान अशी रेतीतली दगडं आहे ती. तर त्यांचा आहे ना आवाज असं एकमेकांना वाजलं की व्हायब्रेट होतात ते, म्हणून त्याला ना ते खूप जास्त आवडतं, म्हणून तो आहे ना ते खेळत राहतो कालपासून सारखं. आणि खेळून झालं की त्याचं ट्रॅक्टर आहे एक, तर त्या ट्रॅक्टरमध्ये ठेवतो आणि फिरवतो. तर हेच त्याचा खेळ आहे सध्या तरी. आणि मी भाजी बनवते तोपर्यंत त्याचं पण मन लागून राहतं आणि माझी पण कामं होतात पटपट. त्यानंतर आहे ना मी इकडे भाजीला फोडणी देऊन घेते. तर कढईमध्ये ना मी एक पळी तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी देऊन घेतली, थोडंसं आलं लसूण कोथिंबीर हे ना खलबत्त्यामध्ये थोडंसं ठेचून घेतलं आहे ते पण टाकलं आहे आणि टोमॅटो कढीपत्ता हे सगळं टाकलं आहे आणि आता फोडणी देऊन घेतली. त्यानंतर याच्यामध्ये ना जे वांगे बटाटे कट करून घेतले ते टाकायचे. छान हे सगळे ना एकजीव करून घ्यायचं आणि याला ना एक 5 मिनटं आहे ना असंच वाफवू द्यायचं. नंतर आहे ना थोडंसं पाणी टाकायचं जेवढं आपल्याला भाजी लागेल तेवढं. आणि याच्यामध्ये ना भाजी घट्ट होण्यासाठी ना 2 ते 3 चमचे ना शेंगदाण्याचं कूट टाकायचं. त्यानंतर याला 4 ते 5 मिनटं परत उकळी येऊ द्यायची आणि लगेचच गॅस बंद करायचा. आणि आता आहे ना दोघं गॅस चालू आहे, एका गॅसवर भाजी ठेवली, दुसऱ्याकडे भात ठेवलेला आहे. तोपर्यंत आरूचं आणि माझं आहे ना इकडे हितगुज चालू होतं. आणि असं स्वयंपाक करता करता आहे ना त्याच्याशी जरा बोलत राहिलं किंवा काय करत राहिलं ना तर बोर नाही होत तो किंवा कंटाळत पण नाही. आरुषी ना थोडं खेळून झाल्यानंतर आहे ना भात झालेला होता म्हणून मी ना त्या साईडने लगेच चपात्या करायला घेतल्या. आणि आता आरूच्या पप्पांची आंघोळ वगैरे झालेली होती, त्यांचं सगळं आवरून झालेलं होतं म्हणून ते ना आता त्याला खाली घेऊन बसताय खेळण्यासाठी. त्यांचं लवकर आवरलं की ते पण खेळतात त्याच्याशी, कारण दिवसभर नसतात मग डायरेक्ट संध्याकाळीच येतात, म्हणून ते वेळ असला की त्याच्याशी खेळतात थोडं. आणि आता आहे ना मी आरुच्या पप्पांना आहे ना चहा ठेवून दिलाय. तर आज आहे ना ते नाश्ता करायला नाही म्हटले, कारण त्यांना बाहेरगावी पिढीला पण जायचं आहे आणि उशीर पण झालेला आहे त्यांना आज बऱ्यापैकी, त्याच्यामुळे ते म्हटले की आज नाश्त्याला वगैरे नको बनवू, म्हणून मी काही केलं नाही.
आणि आज आहे ना नाश्त्याला तर काही बनवायचं नव्हतं, म्हणून मी डायरेक्ट आहे ना आथरून उचलायला घेतलं, कारण सकाळी आरू आणि त्याचे पप्पा झोपलेले असल्यामुळे ते काही उचलता येत नाही. आणि जरी त्याला उचलून आरूला झोक्यात टाकलं तर लगेच उठून जातो तो, म्हणून तेही काही करता येत नाही. म्हणून ते दोघं उठल्यानंतरच आहे ना मी बेडरूममधलं काय आवरायचं ते आवरत बसते. आणि आज परत आहे ना आमच्याकडे लाईट गेलेली होती, म्हणून बेडरूममध्ये खूप जास्त अंधार होता. तर मी ना समोर एक लाईट लावलेला आहे छोटा, त्याच्यामुळे बऱ्यापैकी तरी उजेड आहे. आमच्या पलंगामध्ये ना बऱ्यापैकी जागा आहे, त्याच्यामुळे मी ना निम्मे सामान जो आहे ना माझा एका साईडला पलंगामध्ये ठेवला आहे आणि एका साईडने अंथरून ठेवलेलं आहे. आणि आज आहे ना मला पिलो कवर आणि बेडशीट चेंज करायची आहे. तर मी तुम्हाला मागे पण म्हटली होती, तर मी ना आठवड्यातनं 2 ते 3 वेळेस आहे ना बेडशीट आणि पिलो कवर चेंज करतेच करते, कारण घरामध्ये ना लहान मुलं असतात आणि किती नाही म्हटलं तरी थोडंफार ते खराब होतच असतं किंवा काही ना काही पडतच असतं. ते आवरून झाल्यानंतर लगेचच आहे ना इथे आरूच्या पप्पांचा टिफिन पॅक करून देते मी. मी काय करते ना, भाजी झाली ना की लगेचच आहे ना टिफिनमध्ये भरून ठेवते आणि त्याला ना असं थंड पाण्यात ठेवते, म्हणजे माझी बाकीची कामं होईपर्यंत आहे ना भाजी पण थंड होते. आणि मी कधीच आहे ना आरूच्या पप्पांना असं म्हणजे गरम गरम भाजी आहे ना टिफिनमध्ये पॅक करून देत नाही. इकडे माझं काम झालं का लगेच आरू आहे ना त्याची ड्युटी पार पाडतो, टिफिन वगैरे त्याच्या पप्पांना देऊन येतो बरोबर. त्यानंतर लगेच आहे ना जे भाज्या वगैरे असतात ना कढईमधल्या, त्या एका पातेलीमध्ये काढून घेते, म्हणजे कसं भांडे घासताना पण इझी जातं. आणि किचन आहे ना मी अगोदरच क्लीन करून घेते, म्हणजे कसं आरूची आंघोळ वगैरे घालून जरी मी भांडे आवरले तरी काही मला वाटत नाही. मग ते कसं बाकीचं आवरेपर्यंत आहे ना ते किचन असंच पडलेला राहतो, म्हणून मी ना पहिले किचन आवरून घेते आणि मग बाकीचं काय आवरायचं आवरते. आणि आरूचे पप्पा आहे ना त्याला चक्कर देईपर्यंत आहे ना माझ्याकडे ही ड्युटी असते, त्यांची बॅग आणि हेल्मेट बाहेर घेऊन जाणं, कारण आरू आहे ना त्याच्या पप्पांनी शूज घातले म्हणजे तो आहे ना चक्कर घेतल्याशिवाय त्यांना सोडत नाही आणि ते पण आहे ना त्याला चक्कर देऊनच ऑफिसला जातात, नाहीतर मग तो कसं सारखं दिवसभर माझ्या मागे चिडचिड करत राहतो, पप्पा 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 असं. त्यानंतर आहे ना मी माझं जे बाहेर झाडण्याचं वगैरे काम असतं ते करून घेते. आणि सकाळी मी तुम्हाला म्हटलं की मी सकाळमध्ये झाडत नाही, कारण गाड्या वगैरे लावलेल्या असतात आणि त्या गेल्यानंतर परत तिथे घाण होते, म्हणून मी ना सगळे गाड्या वगैरे गेल्यानंतरच झाडझूड करून घेते. आणि घरी फक्त माझीच गाडी असते. आणि मी ना हे बाहेर आवरेपर्यंत आहे ना आरू पण जरा वेळ बाहेर खेळत राहतो. आरू आहे ना जर आता सकाळी जर आजींकडे गेला ना तर तो डायरेक्ट तिकडनं आंघोळ जेवण वगैरे सगळं करून येतो आणि डायरेक्ट झोपण्याच्या वेळेलाच येतो डायरेक्ट, नाही तेव्हा तो झोपून पण जातो त्यांच्याकडे. आता त्याला सध्या काय झालं काय माहिती, त्यांच्याकडे जातच नाही तो. त्याचा ना सगळ्या गोष्टी मूडवर कारभार असतो, तर 8 दिवस मूड चांगला असला का जातो, नसला का मग काही जात नाही. आणि आरूने ना परत बेडरूममध्ये ना खेळणी इकडे सगळी काढलेली होती, मी अगोदर आवरून गेली होती पण परत त्याने ती सगळी खेळणी काढली. आणि आता आहे ना मी खेळणी वगैरे त्याची ठेवून देते आणि पूर्ण बेडरूममध्ये ना झाडू मारून घेते. आणि हॉलला आणि किचनला मी अगोदरच मारलेला होता झाडू, त्याच्यामुळे आता फक्त बेडरूमला झाडू मारून घेते. झाडू मारून झाल्यानंतर आहे ना लगेच आरूची आंघोळ घालून देते. आणि इथे ना त्याने काय केलं ना, त्याची गाडी घेऊन आला आणि मी जसं कपडे धुते ना तसं त्याच्या गाडीला धुत होता तो आता. आणि लगेचच आहे ना तयारी करून देते. तर मी तुम्हाला मागे पण म्हटली होती, आरूला आहे ना मी लहानपणापासून तर आतापर्यंत सगळे हिमालयाचेच प्रोडक्ट वापरते आणि त्याला ते सूट पण होतात म्हणून मी तेच वापरते. आणि आता ना फक्त मी तेल चेंज केलं आहे त्याला केसांना लावण्याचं, डाबर लालचं बादामचं तेल वापरते मी त्याला सध्या. आरूचा आहे ना मला तयारी करण्याचा हा खूप मोठा टास्क वाटतो, कारण अजिबात तो तयारी करून घेत नाही, सारखं इकडे तिकडे पळत असतो, उड्या मारत असतो नुसता. आता आहे ना मी माझं पण आवरून घेते आणि सकाळी ना मी केस धुतले होते, ओले असल्यामुळे काही विंचरले नाही म्हणून आता वाळले म्हणून विंचरून घेते. आता आहे ना मी चहा ठेवून दिलाय आणि आमच्या घरी ना पहिल्यांदा आहे ना आरूच्या आजी आल्या आहे. खूप आग्रह केला मी त्यांना चहा घेण्यासाठी, ऐकतच नव्हत्या, पण शेवटी त्यांनी आरूकडे पाहिलं आणि घेतला थोडा. आणि आरूचं आहे ना इकडे वेगळंच चालू होतं, त्याच्या सगळ्या गाड्या आहे ना तो आजींना दाखवत होता. आणि त्यानंतर आहे ना माझं एक पार्सल आलं, तर याच्यात काय हे मी तुम्हाला पुढे सांगेलच व्हिडिओमध्ये. आणि हे ना मी आरूचे पप्पा आल्यानंतरच ओपन करणार आहे. आणि आता आहे ना मी आणि आरूने ना जेवणाला बसून घेतलं होतं, कारण सकाळी ना नाश्ता नव्हता केलेला, फक्त दोघं जण दूध बिस्किटावरच होतो म्हणून आहे ना भूक लागून गेलेली होती. आणि उशीर पण बऱ्यापैकी झाला होता, 11:30 झालेले होते. आणि तसं आहे ना आम्ही 11:30 ते 12च्या दरम्यानच जेवणाला बसतो. दुपारची आमची जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना मी थोडंसं आरुषी खेळते आणि मगच माझी बाकीची कामं आवरते, कारण मी जर सतत कामं वगैरे करत राहिले ना तर त्याला पण एकटं खेळून खेळून आहे ना सारखं बोर व्हायला लागतं, म्हणून त्याच्याशी पण थोडं खेळते. आरुषी खेळून झाल्यानंतर आहे ना लगेच मी माझ्या कामाला लागते. तर रात्रीची भांडी धुतलेली होती तर ती रचून देते आणि जी घासायची आहे ती घासून घेते. तर आज आहे ना माझी एवढी घासायची भांडी नाही, कारण नाश्त्याला ना आज नाश्ता नव्हता केलेला म्हणून, नाहीतर आमची ना भांडी घासायला खूप जास्त निघतात. आवरून झाली आणि त्यानंतर आहे ना पिठाचा डबा सुकलेला होता जो की मी रात्री धुवून ठेवलेला होता, तर त्याच्यामध्ये ना आता पीठ भरून घेते. आणि आरूची ना इकडे वेगळीच लुडबुड चालू होती, तर मी कुठलं काम करायला घेतलं ना तर आरू बरोबर तिथे येणारच येणार. आणि आता आहे ना त्याने ना तो पीठ टाकण्याचा आहे ना कप घेतलेला होता, तो कुठून आणला काय माहिती शोधून, आणि आता बघा बरोबर माझ्यासारखं त्या डब्यामध्ये पीठ टाकतोय. आणि मी जर आहे ना पीठ मळायला घेतलं किंवा असं डब्यामध्ये पीठ भरायला घेतलं ना तर आरूचा आहे ना तो सगळ्यात आवडता पार्ट असतो, कारण त्याला ना पीठ खेळायला खूप जास्त आवडतं. आणि आता बघा ते पीठ भरून झाल्यानंतर आहे ना खाली थोडं पीठ सांडलेलं होतं आणि ते बघा आता तो ते आजींनी आणून दिलेले दगड बघा कसं खेळतोय. माझं मत सांगते तुम्हाला, बाहेर आहे ना जॉब केलेलं परवडेल, पण आहे ना हे मुलांना सांभाळणं अजिबात परवडणार नाही, कारण हे मी स्वतःचं माझं मत सांगते तुम्हाला. आणि आता मी ना ती पिठाची पिशवी धुण्यासाठी ना बाथरूममध्ये आले होते आणि आरू आहे ना परत त्याची भूम घेऊन आला आणि आता त्या पाण्यामध्ये तिला धुतोय. बाय the way Bhoom म्हणजे तुम्हाला सांगते, भूम म्हणजे ना ज्या पण छोट्या छोट्या गाड्या असतात ना तो त्यांना आहे ना भूम म्हणतो, आणि मोठ्या गाड्यांना आपण त्याला नाव सांगितलं तर त्या पद्धतीने नाव म्हणतो, पण मग ह्या छोट्या गाड्या असताना त्यांना तो भूमच म्हणतो. आणि तुम्ही ना हा शब्द माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ऐकला असेल. आणि आरू आहे ना आता त्या पाण्यामध्ये खेळून खेळून आहे ना पूर्ण ओला झाला होता, म्हणून मी त्याचे परत कपडे चेंज केले, परत तयारी केली आणि आता त्याला ना तिकडे पलंगावर सगळी खेळणी काढून दिली आणि बसवलेलं आहे. तर तोपर्यंत आहे ना म्हटलं मी आता फरशी पुसून घेते. आणि त्याला ना मी जर असं खेळण्यांमध्ये गुंतवून ठेवलं ना तर मला आहे ना असं फरशी पुसायला ना खूप इझी जातं, नाहीतर मग तो सारखा आहे ना आपल्या मागे मागे फिरत राहतो, नाहीतर मग ते पाय उमटवतो आणि सटकून वगैरे जाण्याची भीती असते, त्याच्यामुळे मी त्याला ना असं खेळण्यामध्ये गुंतवून ठेवते.
खास करून फरशी पुसताना. आणि त्याच्या आजीकडे जर गेला तर मग काही टेन्शनच नसतं. आणि मी किचन पुसताना ना परत हा किचनमध्ये आला आणि आता त्याचं परत म्हणणं होतं का मला तिथे किचन ओट्यावर बसव, कारण तिकडनं आहे ना समोर घराचं काम चालू आहे आणि तिथे ना मोठमोठ्या गाड्या वगैरे येत असतात ते रेती वगैरे टाकण्यासाठी. तर तिथे बसतो तो गंमत पाहतो, पण आता तिथं नाही त्याला बसायचं होतं, आता त्याला खुर्चीवर बसायचं होतं आणि माझी गंमत बघायची होती. म्हणजे खूप अवघड असतं खरंच मुलांना सांभाळणं वगैरे. आणि आता त्याला बसवून मग मी माझं फरशी परत पुसायला सुरू केली. फरशी वगैरे पुसून घेतली आणि आता आहे ना मी बकेट धुण्यासाठी ना बाथरूममध्ये आले आणि इथे पण आहे ना परत आरूची लुडबुड सुरू झाली. म्हणजे ना पूर्ण सहनशीलतेचा अंत पाहिला जातो डायरेक्ट. आता ओला झालेला होता म्हणून परत त्याचे कपडे चेंज केले आणि तयारी काही केली नाही कारण दुपार झालेली आणि त्याला झोपायचं आहे. म्हटलं थोडंसं खेळते त्याच्याशी, कारण थोडा बोर होत होता तो, म्हणून त्याच्याशी मी आता थोडं खेळते. आता आहे ना वाजलेला आहे 1:15 आणि आता आहे ना मी आरुला झोपवते. तर तसं आहे ना मी आरूचा टायमिंग ठेवलेला आहे दुपारचा, तर मी त्याला आहे ना 1:30पर्यंत झोपवून देते. पण मग काय होतं ना, जर कुठे बाहेर गेलो कामानिमित्ताने वगैरे तर त्या दिवशी त्याला थोडं उशिराने झोपवणं होतं. आणि आरूला आहे ना नेहमी झोपताना लाईट बंदच लागतो, अंधारातच झोप येते त्याला. रात्री पण तो तसंच अंधार केल्यावरच झोपतो. आणि झोळीची सवय त्याची काही अजून गेलेली नाही, त्याला झोळीची सवय अजून आहेच. आणि आरूला झोपू घातल्यानंतर आहे ना माझं जे व्हॉइस ओव्हरिंगचं काम असतं किंवा शॉर्ट व्हिडिओसाठी स्क्रिप्टिंग वगैरे लिहायची असते तर मी ते काम करून घेते. आणि तुम्ही म्हणाल की आता आवाजाने वगैरे उठत नाही का, तर तो आहे ना कधी कधी उठतो आणि कधी कधी नाही उठत. तर तसं आहे ना मी किचनमध्येच बसते व्हॉइस ओव्हरिंग करण्यासाठी. पण मग सध्या काय होतं ना तिकडे घराचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे खूप जास्त आवाज असतो, म्हणून मला बेडरूममध्येच बसावं लागतं. आणि हॉल आहे पण मग हॉलमध्ये आमचं सामान नसल्यामुळे ना खूप जास्त आवाज असा घोंगळतो तिथे, म्हणून बेडरूममध्येच बसते मी, नाहीतर मग डायरेक्ट रात्री. ना माझी जी राहिलेली कामं असतं ना ती करून घेते, जसं की भाजी वगैरे सोलणं आणि लसूण वगैरे. तर लसूण आहे ना मी आठवड्याचंच सोलून ठेवते, म्हणजे कसं मधी वगैरे असं टेन्शन होत नाही. आणि एका ठिकाणी ना मी ऐकलं होतं की आई झाल्यानंतरच आपल्याला कळतं की आई पण काय असतं, आणि खरंच मी ते अनुभवते पण आहे. तर मागे पिक्चर निघाला होता बघा की बाई पण भारी, तर इथे आहे ना आई पण भारी देवा म्हटलं पाहिजे होतं खरंच. कधी कधी ना आरू इतकं जास्त चिडचिड करतो ना की खूप जास्त चिडचिड करतो. आणि मला ते माझ्या लहानपणीचे दिवस आठवतात की मी लहान असताना माझ्या आईने पण असंच त्रास वगैरे सगळ्या या गोष्टी सहन केल्या असतील. आणि ते सगळ्यांना मी आई झाल्यानंतर आहे ना मला आता अनुभवायला भेटतंय सगळं की किती अवघड असतात सगळ्या गोष्टी. लसूणच सोलत होते आणि तेवढ्यात आहे ना आरू उठून आला. आणि मेन म्हणजे ना आरूचा आज मूड चांगला होता म्हणून तो इथे माझ्याजवळ बसला होता, झोपेतनं उठून आला आणि जस्ट माझ्याजवळ बसला आणि त्या लसूणशी खेळतोय. नाहीतर तो झोपेतनं उठल्यानंतर लगेच आहे ना इतकं चिडचिड करायला लागतो का खूप जास्त चिडचिड करतो आणि मग माझी कुठली कामं पण होत नाही आणि सारखं त्याच्या मागे मागेच फिरावं लागतं. त्याचा मूड चांगला होता म्हणून तो इथे माझ्याजवळ बसून खेळतोय आणि मी पण काम करते. आणि आता आहे ना आरूला थोडीशी भूक लागलेली होती म्हणून मी ना त्याला पॉपकॉर्न बनवून देते. आणि हे पॉपकॉर्नचं पॉकेट आहे ना मी किराणामध्येच आणून ठेवते, म्हणजे कसं मध्यंतरी त्याला भूक वगैरे लागली ना थोडीफार तर लगेच बनवून देता येतं. आणि काय नाही लगेच होऊन जातं ते. थोडंसं तेल टाकायचं, हळद मीठ टाकायचं. त्याच्यासाठी ना मी एक छोटी वाटी ठरवली आणि त्या वाटीच्या मापाने मी त्याच्यासाठी बनवत असते.
आणि आता आहे ना वाजलेले होते 4:30. मला आहे ना ॲक्च्युली ते शूट करायचं लक्षात नाही राहिलं आणि माझ्यासाठी ना मी आता इकडे साय काढून आहे ना दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि तिकडे आरुला आहे ना पॉपकॉर्न काढून दिले खाण्यासाठी. आणि आता आहे ना आमचं दूध बिस्किट घेऊन झालं, आरूचे हातपाय तोंड वगैरे धुवून दिलं आणि आता ना त्याची तयारी करून देते मी. आणि बघा तो आता कसा उड्या मारतो इथे, म्हणजे इतका कॉन्फिडन्स कुठून येतो मलाच कळत नाही त्याच्यामध्ये. आणि खूप जास्त एनर्जी त्याच्यामध्ये, खूप जास्त, इतकं म्हणजे अजिबात दमत नाही तो. ना माझी तयारी करत होती तोपर्यंत आहे ना आरूने पूर्ण बेडशीट काढून ठेवली आणि त्याच्यावर आहे ना त्याच्या गाड्या फिरवत होता. आता तीच बेडशीट व्यवस्थित टाकून देते. आणि मी ना जवळजवळ दिवसात नाही ना 2 ते 3 वेळेस आहे ना ही बेडशीट व्यवस्थित टाकत असते, कारण आरू आहे ना तिला सारखं काढून फेकतो आणि तिथे गाडी फिरवतो. आणि आता आहे ना मी आरूसाठी ना तिखट उपमा बनवते. तर मी त्याला ना कधी कधी ना दुपारची भाजी वगैरे असते ना भाजी पोळी, तर ती पण देते, जेणेकरून त्याला आहे ना ते पण खाण्याची सवय झाली पाहिजे आणि ते पण पचण्याची सवय झाली पाहिजे म्हणून. तर कढईमध्ये ना मी अर्धी पळी तेल टाकले, त्याच्यामध्ये टाकले जिरं मोहरी आणि याला छान तडतडू द्यायचं. लसूण कांदा आणि कढीपत्ता हे छान परतवून घ्यायचं आणि एक छोटीशी मिरची टाकायची. आता आरू जास्त तिखट खात नाही म्हणून मी एकदम छोटीशीच टाकली. त्यानंतर टोमॅटो वगैरे शिमला मिरची हे छान परतवून घ्यायचं. आता माझ्याकडे गाजर वगैरे नव्हतं म्हणून मी ते काही टाकलं नाही, जेवढं साहित्य अवेलेबल होतं तेवढं टाकलं मी सगळं. आता याला आहे ना छान याचा कच्चेपणा जाईपर्यंत आहे ना परतवून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये ना एक छोटी वाटी ना मी भाजलेला रवा टाकलाय. तर मी ना अगोदर थोडंसं तेल टाकून आहे ना रवा भाजून घेतलाय, तो टाकलाय थोडासा आणि याला पण छान परतवून घ्यायचं. आणि याच्यामध्ये ना गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं आणि तुम्हाला जेवढं घट्ट उपमा हवा आहे, पातळ उपमा आहे त्या पद्धतीनं पाणी टाकायचं आणि छान बनवून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याला ना छान 2-3 मिनिटं ना वाफवू द्यायचं कमी गॅसवर. आणि छान उपमा थंड झाल्यानंतर आहे ना मी आरूला खाऊ घालायला घेतला. तसं मी त्याला आहे ना स्वतःच्या हाताने म्हणजे खाण्याची सवय लावली आहे, पण मग कधी कधी काय होतं ना तो लाडतो आणि म्हणतो की मला तूच खाऊ घाला असं. आरूचं खाऊन झाल्यानंतर आहे ना लगेच मी जे वाळलेले कपडे असतात ना बाहेरचे ते काढून घेते. आणि आज आहे ना बऱ्यापैकी ऊन होतं त्याच्यामुळे सगळे कपडे वाळलेले होते, फक्त आरूचे जे जाड जाड शर्ट होते ना तेच वाळले नव्हते म्हणून मी ते तिथेच राहू दिले. आणि आता आहे ना बाहेरचा जो ओटा आहे तो झाडून घेते. आणि आरूचं जे हे गाडीवर दाखवण्याचं टॅलेंट आहे ना ते तुम्ही आज पाहत असाल, पण आम्ही ना जवळजवळ बऱ्याच दिवसापासून पाहतोय त्याचं टॅलेंट. आणि सध्या तरी ना तो खूप जास्त आगाऊ झालाय, घरातनं चावी आणतो आणि ते स्विचला लावण्याचा प्रयत्न करतो. एवढं बरं आहे ते स्विच चालू करत नाही, त्याच्यासाठी ना खास आम्हाला चाव्या आहे ना सगळ्या व्यवस्थित वरती ठेवायला लागतात. आणि आता आहे ना जे वाळलेले कपडे आणि घरातले जे दोरीवर टाकलेले कपडे या सगळ्यांच्या आहे ना घड्या घालून देते. आणि आज आहे ना खूप मस्त ऊन होतं म्हणून आहे ना सगळे कपडे वाळून निघाले, फक्त आरूचा तो एक शर्ट राहिलेला होता. तर आता आहे ना परत मी आरुषी थोडं खेळते. तर आरुषी खेळण्याचं कारण काय, इकडे ना गलीमध्ये पोरं आहेत पण मग आहे ना त्याच्या एवढी नाहीये, ती बऱ्यापैकी मोठी आहे. त्याचं आणि यांचं आहे ना काही ताळमेळ जमत नाही, म्हणून मी ना त्याच्याशी मला जसं वेळ भेटतो त्या पद्धतीने खेळत राहते. आणि आता आहे ना वाजलेले आहेत 6:15 आणि आरू ना तेच तेच खेळून आहे ना सारखं बोर झाला होता घरात वगैरे, म्हणून मी ना त्याला इकडे आजींकडे सोडायला चालले आता.
खूप छान राहतो तो त्यांच्याकडे, छान खेळतो, पण फक्त त्याचं आहे ना मूडवर डिपेंड असतं. त्याचा मूड असला की स्वतःहून जातो आणि मूड नसला तर मग आपण सोडलं तरी जात नाही. आणि आता आहे ना आरू तिकडे आजींकडे गेला आहे ना, तोपर्यंत आहे ना मी त्याची खेळणी आवरून घेते, कारण तो आहे ना आता लवकर काही येणार नाही, तो डायरेक्ट जेवण वगैरे करूनच येईल त्यांच्याकडून. कारण संध्याकाळी ना त्याचे बाबा वगैरे येतात, मामा येतात, त्याच्यामुळे तो खूप जास्त रमतो त्यांच्या घरी. आणि आरू ना आजींकडे गेला आहे तोपर्यंत ना मी त्याची ही गाडी चिटकवून देते, कारण झालं काय ना ती अशी साईडने तुटली आणि तो आहे ना अजिबात या गाडीला सोडत नाही. झोपताना वगैरे तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल, सारखं त्याच्याजवळ असते ही गाडी. फक्त आता काय झालं ना, मागचा तुम्ही यात्रेचा ब्लॉग पाहिला असेल तर त्याच्यामध्ये ना एक छोटी गाडी आणली त्याला, तर फक्त त्याने सध्या ती पकडली आहे, पण रात्री ना तो हिलाच घेऊन झोपतो जवळ आणि त्याच्यामुळे ना ती तुटली असल्यामुळे ते त्याला लागण्याची वगैरे भीती वाटते आणि म्हणून तिला आहे ना आता चिपकवून देते. आणि तो आहे ना आज विसरला नेमकं ही गाडी घेऊन जायचं, म्हणून मी आता चिपकवते तिला, नाहीतर अजिबात सोडत नाही तो या गाडीला. आणि आता ना मी जो अरोमा डिफ्युजरचा दिवा आहे तो लावून देते आणि हा लावल्याने ना घरात खूप मस्त वाटतं. आणि याच्यावरती ना फक्त मी ना 2 कपूरचे असे वड्या टाकते आणि खूप मस्त वाटतं. आणि आता आहे ना मी खिचडी बनवते, कारण आरुच्या पप्पाने ना मला संध्याकाळी कॉल केला होता की मी येताना वडेपाव आणतो म्हणून, आणि वडेपाव खाल्ल्याने ना एवढी भूक नसते, म्हणून मी ना थोडीशी इकडे खिचडी टाकून देते. आणि खिचडी टाकून झाली, पण आरुचे पप्पा काही अजून आलेले नव्हते, म्हटलं तोपर्यंत आहे ना भांडे रचून देते सकाळचे. आणि आता आहे ना आरुचे पप्पा पण आले होते आणि त्यांनी ना आरूसाठी आईस्क्रीम आणलेली होती आणि आमच्यासाठी वडेपाव. तर वडापाव आहे ना आरू पण खातो, पण मग त्याला ना आम्ही एवढं देत नाही तिखट असल्यामुळे, म्हणून त्यांनी ना त्याच्यासाठी आईस्क्रीम आणली होती. लगेच आहे ना आम्ही जेवणं पण करून घेतली आणि सकाळी आलेलं पार्सल होतं त्याच्याविषयी सांगते. तर हे ना मला आरूच्या पप्पांकडून आहे ना गिफ्ट होतं, पण हे असं गिफ्ट होतं जे की मला माहिती होतं, तर ते सांगते तुम्हाला कसं. त्यांनी ना मला हा मोबाईल गिफ्ट दिलेला आहे. त्यांना आहे ना कलरचं कन्फ्युजन होतं की कुठला घ्यायचा, म्हणून त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की तुझ्या आवडीचा कलर घे. आणि हा जो माझा मोबाईल आहे ज्याच्याने मी व्हिडिओज वगैरे बनवते, तर हा आहे ना माझ्या लग्ना अगोदरचा आहे, म्हणजे त्यांच्याकडेच होता तो. आणि हा पण मोबाईल चांगला आहे, पण त्याचं काय झालं ना की साईडची जी बटणं असतात ना तीच हे झाली आणि मध्यंतरी आरू पण आहे ना ती बटणं अशी चावायचा त्याची, म्हणून ते थोडं खराब झालं. आणि हा जो माझा नवीन मोबाईल आहे ना त्याचं नाव सांगते, Realme Narzo 17 Pro 5G.
खूप मस्त मोबाईल आहे. आणि हा जो माझा मोबाईल आहे ज्याच्याने मी आता व्हिडिओ वगैरे शूट करते तर तो आहे ना 4Gच होता आणि हा जो आहे नवीन घेतलेला तो 5G आहे. आणि स्टोरेज पण आहे ना याच्यामध्ये मला खूप छान भेटलं आहे, जवळजवळ 256 GBचं याच्यामध्ये स्टोरेज आहे. आणि हा जो मी आता मोबाईल वापरते ना Oppo F11, याच्यामध्ये ना मला फक्त 128 GBचं स्टोरेज भेटलेलं होतं फक्त. आणि याच्यासोबत आहे ना मला एक चार्जर भेटलेला आहे, सोबतच मोबाईलचं कवर भेटलेलं आहे आणि आपण सिम कार्ड मेमरी कार्ड वगैरे टाकतो तर ते ओपन करण्यासाठीची एक पिन भेटलेली आहे. कवर वगैरे पण खूप क्वालिटीचं आहे, मस्त आहे. तर आता आहे ना आरुषी बाप्पा आहे ना त्याची सेटिंग वगैरे करून घेत आहे. आणि दुपारी ना मी हे पार्सल ओपन करून पाहिलं होतं, कारण ॲमेझॉनवाले ना हे ओपन करून देत नाही आणि मागे ते फ्रॉड वगैरे पण व्हायचे, म्हणून मी ते ना ओपन करून घेतलं होतं. आणि आता आहे ना भांडे राहिलेली होती म्हणून आहे ना भांडे आवरून घेते. तर गॅस खराब झालेला नव्हता जास्त, म्हणून मी ना फक्त पुसून घेतला त्याला कापडाने. आणि आता आहे ना आरू पण आलेला होता, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जेवण वगैरे करून, तर तो तिकडे गेला ना संध्याकाळी, तर तो पूर्ण डायरेक्ट रात्री झोपण्याच्या वेळेलाच येतो. आणि आता आहे ना त्याचे आजी बाबा आहे ना जेवण झाल्यानंतर आहे ना थोडं चालण्यासाठी जात होते, त्याला बोलवत होते पण त्याचा काही मूड नव्हता म्हणून तो काही गेला नाही. घरात आल्यानंतर आहे ना नवीन खेळ म्हणजेच मोबाईलचा बॉक्स खेळायला लागला. आणि त्याच्या पप्पांनी ना जी संध्याकाळी आईस्क्रीम आणली होती ती दिली आणि त्याच्या चेहऱ्यावरची खुशी तर बघा किती डायरेक्ट. त्याला आईस्क्रीम आहे ना खूप जास्त आवडते आणि पूर्ण चाटून पुसून खातो आम्ही डायरेक्ट, अजिबात थोडंही वेस्ट जाऊ देत नाही. तो आहे ना आता आहे ना त्याच्या पप्पांसोबत आहे ना चम्मच घ्यायला गेला आहे आणि मी ना त्याची आईस्क्रीम आहे ना लपवून घेतली इकडे आणि त्याची रिॲक्शन बघा कशी असेल. तर अशा पद्धतीनं होतं आरूचं आणि माझं रुटीन. तर प्रत्येक दिवस हा सारखा नसतो, तर आरूच्या मूडवर माझ्या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. जर तो शांत असला आणि तर काही वाटत नाही, सगळी कामं व्यवस्थित होता. जर त्याची जास्त चिडचिड वगैरे होत असेल तर मग त्याच्याच मागे माझा सगळा दिवस जात असतो. तर चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.